मम्मी, आज काय बनवता?
आज वय, आज आपल्याला मेथीची भाजी बनवायची. मेथीची भाजी बनवते मी, त्याला शेंगदाणे भाजून घेते. बनवायच्या पहिला आहे का ठेचा बनवून घेणार आहे मी पहिला. थांबा, मी टीव्हीचा आवाज कमी करून घेते. तवा गरम आहे, भाकरी केलेल्या तर आता दिशागानी. पहिला ठेचा बनवून घेणार आहे, त्यासाठी मिरच्या टाकते आता. मिरच्या का दोन जागा करायच्या, नाही तर मग तेलात तुम्ही टाकल्या का त्या उडत्यात अंगावर. अशा चांगल्या भाजून घ्यायच्या मिरच्या, मग तव्यावर अशा रगडत्या, तांब्याने रगडून ठेचा बनवायचा, मिक्सरमध्ये नाही बनवायचा. तांब्याने रगडीला त्याची चव चांगली लागते. आता हे लसूण आहे का, लसूण पण तेलातच टाकून घ्यायचा. बिना शेंगदाण्याचा बनवणार आहे ठेचा, शेंगदाण्याचा नाही बनवणार. कांदा ते टाकलं का मग ठेचा लवकर खराब होतो. आणि नुसता लसूण, मिरची, कोथिंबीर टाकलं का तर 2 दिवस ठेचा चांगला राहतो, 2-4 दिवस जरी म्हणलं तरी. कोथिंबीर थोडी जास्तच घालायची, म्हणजे कोथिंबीर चव चांगली येते. कोथिंबीर टाकून देते आणि थोडासा आता खाली उतरून तिथे गार थोडासा म्हणजे कोमट कोमट झाला का मग वाटी. आता एवढ्या गरम मध्ये ठेचा वाटला का मग जास्त ठसका उठल. तर भाजीला फोडणी देते इकडे मेथीच्या भाजीला. भाजीला शेंगदाणे भाजून घेतले थोडे आणि आपल्या 10-12 मिरच्या घेतल्या ना. सीजनवारी भाजी खायला चांगली लागते. थंडीमध्ये शेपू, मेथी, कांद्याची पात, थोडं लसूण घेते. लसणाची आपण एकच पुडी राहिली आता. गरम झाली कढई, गरम झाली, आता तेल टाकून घेते. लसूण टाकते. भाजी धुवून घेतलेली बरं का, भाजी चांगल्या 2-3 पाण्याने धुवून घ्यायची. मी पहिली धुवून घेतलेली भाजी.
हा.
लसूण लाल झाला, आता मेथीची भाजी टाकून घेते त्यात.
कोणाला मेथीच्या भाजी शेंगदाण्याचा कुठं आवडतो, कोणाला मुगाची डाळ टाकून आवडते किंवा तुरीची डाळ पण टाकतात, चण्याची डाळ टाकतात. तर मी शेंगदाणे टाकून बनवणार आहे. एक टमाटर टाकणार आहे त्याच्यात. टमाटर टाकून घेते आता. आता शेंगदाणे, हिरवी मिरची, लसूण वाटून आणते. ते असं आबडधोबड वाटून घ्यायचं शेंगदाणे, हिरवी मिरची ते. मेथीचा आहे ना रस्सा बनवला ना, रस्सा मेथीचा रस्सा बनवला तरी बाजरीची भाकर, ज्वारीची भाकर चुरून खायला खूप छान लागते. सुकी कोणाला नसली सुकी आवडत ना तर तशी पण बनवायला येते. त्यानुसार थोडं मीठ टाकून घेते आता. बघा आता मी आहे ना या मटक्याने ठेचा रगडणार आहे. तर गार झाल्या थोड्याशा मिरच्या. तव्यावर जर अशी गरम असतं असेल का मिरच्या तवाच वाटून घ्यायचा. एकदम गॅसहून उतरल्या उतरल्या बी नाही बनवायचं, मग ते गरम मिरच्या गरम राहते, तवा गरम राहतो ना, मग जास्त ठसका उठवतो. आपलं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं थोडं आणि गरम गरम असा ठेचा रगडून घ्यायचा. लय मस्त लागत असा बनलेला ठेचा. मिक्सरमध्ये नाही बनवायचा, मिक्सर मधल्यापेक्षा असा रगडीलेला चांगला लागतो. बघा असं मस्त वाटून वाटून घ्यायचा बारीक. अशा सगळ्या मिरच्या लसूण रगडून घ्यायचा बारीक बारीक करून. हाताची आग होईल माझ्या हाताने केल्यावर.
बघा किती मस्त झालाय ठेचा आता. एका वाटीत काढून घेते. आपली बाजरीची भाकर ते बनवलेली असली का त्याचा असा मलिदा करून घ्यायचा. मलिदा पण खूप चांगला लागतो.
त्याला इकडून लय राहिलं आहे.
राहिले. खरकाट्या तव्यावर आहे का बाजरीच्या भाकरीचा काला असा चुरायची भाकर आणि थोडंसं मीठ तेल टाकून मस्त मलिदा होतो त्याचा. बघा आता असा कसा मलिदा बनते याच्यावर. थोडंसं मीठ टाकायचं, थोडं चवीनुसार आपलं, आणि उलशी तेलाची धार टाकायची. हे मलिदा मस्त लागतो खायला याचा. कोणा कोणाच्या तोंडाला पाणी सुटायला लागलंय? माझ्या तर सुटायला लागलंय बाबा तोंडाला पाणी. परातीत काढून घेते. तर भाजी पण आपली इकडे तयार झाली. मेथीची भाजी पण शिजली आणि ठेचा पण बनवून झाला. आता पवार साहेबाची आंघोळ झाली का मग जेवण करून घेतो. तर रात्री बोंबीलची चटणी केलती, आता ती गरम करून घेते. बोंबीलची चटणी पण बाजरीच्या भाकरीसोबत, तांदळाच्या भाकरीसोबत मस्त लागते. भूक लागल्यावर काय चटणी भाकर बी चांगली लागते. शेतामध्ये मस्त ठेचा, चटणी, भाकर.
काय देऊ हं?
मला आता पहिले तर ठेसा दे आणि अर्धी भाकर. त्याच्यात नाही करू, याच्यात.
आमच्या पवार साहेबांनी ठेसा बनवलाय. काळी मिरी, लसूण, अद्रक, का अजून काय हो?
कोथमीर, शेंदा मीठ, काळे मनुके.
कोथंबीर, शेंगा मीठ आणि काळे मनुके याचा ठेसा बनवलाय हा.
मग ते व्हिडिओच काढला नाही आम्ही.
आता पुढच्या वेळेस बनवताना काळी.
अगं,
दही देऊ?
नाही नको, किती ना.
हे घ्या मग, हे तुम्हालाच आहे सगळं आता. आणि मेथीची भाजी.
किती म्हणजे नको आता.
घ्या ना.
नाही नाही, काय चालू आहे ते खायचे.
ईशा, तुला काय देऊ ग?
मी नंतर घे, मी नंतर घे.
बरं, कच्च्या आलूची भाजी बनवली, ठेसा बनवलाय, ते काय मलिदा बनवलेला आहे. घ्या खा. भाकरच दे.
हा, किती म्हणतो तरी ते.
स्टँड तुटला आमचा, म्हणून आज उभा राहायची बारी आली.
या काय म्हणून कशा ठेसा खायला.
टेस्ट करून सांगते ना कशी झाली तर. या जेवायला सगळे. चल बाय, आता येतो पण.
थोडा थांब, थोडा होऊ द्या, थोडा होऊ द्या.
स्टँडला तुटला ते. लय मस्त. तुम्ही कल्याणवरून आणला होता.
12 मिनिटाचा.
चल, कुठे गेला? त्याला चपाती टाकली असती ना. ये.